तिथीनुसार आज शिवराज्याभिषेक सोहळा. मुख्यमंत्री फडणवीसांकडून कुर्ल्यात शिवरायांची आरती. Raigad वर उपमुख्यमंत्री शिंदे राहणार उपस्थित, तर Nagpur आतही शिवराज्याभिषेकाचा उत्साह. छत्रपती शिवाजी महाराज सर्किट अंतर्गत भारत गौरव ट्रेनला मुख्यमंत्री फडणवीसांकडून हिरवा कंदील. मुंबई, Raigad, पुणे, सातारा आणि कोल्हापुरातील शिवकालीन गडकिल्ल्यांसह धार्मिक स्थळांना जोडणार पर्यटकांसाठी विशेष पर्वणी. लाडकी बहीणसाठी कोणताही निधी बेकायदेशीररित्या वळवलेला नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. लाडकीसाठीचा सर्व खर्च नियमानुसारच, फडणवीसांचं वक्तव्य. महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीचं जागा वाटप योग्यरित्या होईल वाटत नाही, शरद पवारांची टीका. तर जागा वाटपावेळी पवारांचा सल्ला घेऊ, फडणवीसांचा खोचक टोला. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांचा ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम. आज संध्याकाळी पाच वाजता शिंदेच्या शिवसेनेत करणार प्रवेश. विधान परिषदेची आमदारकी मिळण्याची शक्यता. युतीच्या चर्चा सुरू असतानाच मुंबईतील एका लग्न समारंभात ठाकरेंची सेना आणि मनसेच्या नेत्यांच्या भेटीगाठी. सुनील प्रभू आणि नितीन सरदेसाई एकमेकांना भेटले. जोरात मिळवूया हात, सुनील प्रभूंचं भेटीवेळी मिश्किल व्यक्त. Bhandara जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत राडा. काँग्रेस खासदार प्रशांत पडोळे आणि पालकमंत्री संजय सावकारे यांच्यात बाचाबाची. विकास निधीच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक भिडले. मुंबई पुणे एक्सप्रेसवे आता दहा पदरी होणार. सध्याच्या सहा पदरी मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी राज्य रस्ते विकास महामंडळाचा निर्णय. चौदा हजार कोटींचा खर्च अपेक्षित. संभाजीनगराच्या शेंद्रा एमआयडीसीमध्ये एम्ब्राको कंपनी करणार एक हजार कोटीची गुंतवणूक. दोन हजार सव्वीस पर्यंत प्रकल्प कार्यान्वित होणार. औद्योगिक चालनेसह संभाजीनगरमधील शेकडो लोकांना मिळणार रोजगार. Nashik च्या मालेगावात मनोरुग्णाचा शहरात धुमाकूळ. अचानक नागरिकांवर केले हल्ले, तर रस्त्यात अनेक गाड्याही अडवल्या. मोदी सरकारची अकरा वर्षपूर्ती. सरकारचं काम जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपची संकल्प ते सिद्धी विशेष मोहीम. मंत्री, खासदार आणि महत्त्वाच्या नेत्यांवर विशेष जबाबदारी. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसा भडकली. मैतेई नेत्यांच्या अटकेविरोधातील हिंसक निदर्शनं, वाहनही जाळली. पाच जिल्ह्यांमध्ये इंटरनेट बंद. शेगावच्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान. सातशे वारकऱ्यांसह वाशिमच्या मालेगावपर्यंत पोहोचली पालखी. टाळ मृदुंगासह विठुरायाचा गजर.